नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आपल्या कोकणातल्या काही पारंपरिक पद्धती, पारंपरिक जे पदार्थ, रेसिपीज आहे ज्यांची चव तोड काहीच कुठल्या दुसऱ्या पदार्थाला येणार नाही. पण जर का याच पारंपरिक पदार्थाला आपण काहीतरी ट्विस्ट दिलं तर मंडळी तात्पर्य असं की आजच्या आपण घरच्या शेफला भेटणार आहोत, आपल्या आजच्या कुटुंबाला आपण भेटणार आहोत आणि आपल्या घरच्या शेफकडून अशीच एक पारंपरिक पद्धतीची डिश, पण ती सुद्धा एका ट्विस्ट सोबत आपण शिकणार आहोत. तर चला जाऊया, आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि घरच्या शेफकडनं छानशी रेसिपी शिकूया. तर आजच्या भागात आपण भेटणार आहोत वाडेकर कुटुंबाला, जे राहतात विक्रोळी ईस्ट जनता मार्केट येथे. तर चला जाऊया, आपल्या कुटुंबाला भेटूया आणि घरच्या शेफकडनं छानशी रेसिपी शिकूया. नमस्कार, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार ताई, मला तुमचं नाव सांगाल आणि तुमच्याबद्दल थोडक्यात माहिती.
नमस्कार. माझं नाव अक्षरा अमोल वाडेकर आहे. मी ग्रॅज्युएट आहे आणि मी 7-8 वर्ष अकाउंटन्सीमध्ये मी जॉब केलेला आहे आणि मुलाच्या वेळेला मी मग तो सोडला.
ओके, अच्छा, म्हणजे मुलगा झाला वगैरे आणि मग तुम्ही जॉब वगैरे सोडून दिला, घरी हाऊस वाईफ असं.
हां, हां. हां, सोडला. हो, मग माझी मैत्रीण आहे वेदिका कांबळी, तिच्याबरोबर आम्ही एक उन्नती नावाचा बचत गट स्थापन केला. त्याला आता 10 वर्ष झाली आणि मग आता ते त्याच्यामध्येच आम्ही वेगवेगळे उपक्रम करत असतो.
वा, करत असता.
आणि जॉब करताना कसं 9 to 5 आपल्याला कंपल्सरी करायचंच आहे.
येस,
इथे तसं नसतं, म्हणजे आपण आपल्या सोयीनुसार वेगवेगळी कामं करू शकतो.
वेगवेगळं करू शकते. काय सांगाल, कसा अनुभव आहे? म्हणजे 9 to 5 किंवा 10 to 6 आपला जॉब असतो आणि तो आणि आता तुम्ही जो उन्नती बचत गट जो तुम्ही चालवताय, तर कसं वाटतंय, दोघांमधला एक्सपिरियन्स कसा आहे? कुठला आनंद छान मिळतोय, कुठे तुम्हाला आनंद?
आता हे बचत गटाचं जे काम करतोय त्याच्यामध्ये आनंद जास्त मिळतोय. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आम्हाला गोष्टी एक्सपिरियन्स करता येतात.
बरोबर
9 to 5 मध्ये आपण आपलं तेच रुटीन चालू असतं.
बरोबर बरोबर.
याच्यामध्ये आम्हाला वेगवेगळी कामं येतात, आम्ही महिलांना ती कामं देतो आणि जवळजवळ 30-35 बायका आमच्या हाताखाली म्हणजे काम करतात, त्यांना आम्ही रोजगार दिलेला आहे.
म्हणजे तुम्ही एकटं नाही तर तुमच्यासोबत तुम्ही 30-35 बायकांची घरं सुद्धा नाही म्हणा त्या हिशोबाने चालवतायत.
चालवत आहे.
कुठेतरी आज तुम्ही एक बोलतात ना ओनरशिप वरती आहात, त्या पोझिशनवर आहात की तुम्ही डिसिजन घेतात आणि त्याच्यामुळे इतरांना सुद्धा फायदा होतोय.
हो हो.
खूप छान तुमच्या या प्रवासासाठी. घरी कोण कोण असतं कुटुंबामध्ये?
घरी मिस्टर, सासूबाई आणि माझा 10 वर्षाचा मुलगा आहे.
अच्छा, मिस्टर काय करतात?
ते प्रायव्हेट जॉबच करतात.
प्रायव्हेट जॉब करतात. आणि मुलगा?
हां, आणि मुलगा माझा आता 5वीला आहे.
अरे वा. ताई, घरी कोण कोण असतं तुमच्या?
माझे मिस्टर, माझ्या सासूबाई आणि माझा मुलगा.
आणि आज तुमच्यासोबत कोण कोण आहे?
आज माझ्यासोबत माझा मुलगा आहे, त्याचं नाव आरव आहे आणि माझी मैत्रीण आहे वेदिका.
हाय आरव, नमस्कार. अच्छा, तुम्ही मगाशी म्हणालात वेदिका त्या.
हां, वेदिका.
आरव, मी तुला पहिले विचारेन, काय सांगशील आईबद्दल? कशी आई, ओरडते का?
आई माझी खूप चांगली आहे, ओरडत नाही, नीटपणे समजवते आणि मला तिच्या हातचे उकडीचे मोदक आवडतात.
वा. अच्छा, म्हणजे आईच्या हातचे उकडीचे मोदक आवडतात. आई चांगली आहे, नीट समजवते. वा. आणि उकडीचे मोदक तुला फार आवडतात आईच्या हातचे. खूप छान. मी तुमच्याकडे येईन वेदिका मॅम, काय सांगाल म्हणजे तुमच्या दोघांचं, त्यांनी मगाशी जसं सांगितलं की 10 वर्षापासून तुम्ही एक बचत गट चालवताय आणि खरं तर कुठेही दोन महिला एकत्र आल्यात तर दोन भांडी एकत्र आल्यावर जसं आपण म्हणतो की भांड्याला भांडं लागतं, तर इतक्या 30-35 जणींनी एकत्र येऊन तुम्ही हा बचत गट, उन्नती बचत गट हा एवढा चालवताय, काय सांगाल, कसा अनुभव आहे याचा?
खूप छानच आहे. पहिली गोष्ट म्हणजे ती मैत्रीण माझी नंतर झाली.
अच्छा,
तिचे मिस्टर माझे मित्र आणि
अरे वा.
हां.
त्यांची मिसेस म्हणून ती माझी मैत्रीण जी खास झाली. म्हणजे मित्र बाजूला राहिला आणि बायको खास मैत्रीण झाली.
आणि त्यांची बाई खास मैत्रीण झाली.
आणि आम्ही दोघांनी जेव्हा हे सगळं म्हणजे सुरू करायचं म्हटलं तर माझा थोडा तापट स्वभाव असल्यामुळे ती बरोबर ती मला ती तिच्या कलेने घेऊन ते सगळं.
हो, खरं तर त्यांच्या बोलण्यातनच कळतंय
हो, हो.
हां, म्हणजे माझा स्वभाव शांत आहे, ती
शांत आहेत त्या. शांत आहे.
हो, तापट आहे
तापट आहे.
वा.
आणि तीच मला म्हणजे हे करून सांभाळून घेते.
बरोबर
आणि आमच्या बचत गटातले जेवढेही व्यवहार होतात ते GST पासून IST पासून तुमचे अकाउंट्सचे सगळं सगळं मला काहीही बघावं लागत नाही.
बरोबर. वा
10 वर्ष मी फक्त तिला विचारते किती आले, किती गेले, किती बाकी आहे, बस.
वा.
त्याच्या व्यतिरिक्त सगळं ती तिचं मॅनेज करते. आणि एवढ्या 35 जणांचे ते वेळेवर पगार देणं आणि तो प्रोजेक्ट व्यवस्थित चालवणं, म्हणजे प्रोजेक्ट आणायचं काम, एक्झिक्यूट करायचं काम माझं असतं, पण फायनलायझेशनचं काम तिचं असतं.
देणं खरंच, चालवणं. बरोबर.
आणि ती ते खूप अगदी सुंदर रीतीने ते पार पाडते, म्हणून ही आमची 10 वर्ष एवढी यशस्वी चालली आहे.
सुंदर, खूप छान चालली आहे. कारण खूप महत्वाचं आहे. म्हणजे आपण जसं म्हणतो ना की जे फ्रंट वरती दिसतात त्याच्यापेक्षा बॅक स्टेजला पण जे कामं करतात त्यांची कामं खूप महत्वाची असतात.
हो. हो, हो, खूप मस्त.
आणि I think कुठेतरी तो जॉबचा एक्सपिरियन्स आज तुम्हाला इथे कामी येतोय.
हां, इथे उपयोगी
आणि तुमच्या दोघींचे स्वभावही जसं तुम्ही सांगितले की एक तापट आहे तर एक शांत आहे, तर हे ट्युनिंग सुद्धा खूप छान जुळून येत आहे.
हो.
तुम्हाला कधी ह्याने काही खायला मस्त असं काही दिलंय की नाही?
हो, अगदी म्हणजे मला फारसं करायला असं रस नसतो, पण ती काही नवीन बनवलं तर अगदी एवढा तरी डबा आणून ती मला देते.
<laughs> आणून देते.
हा, म्हणजे मोठ्या बहिणीप्रमाणेच तिने मला सांभाळलं.
वा वा. म्हणजे मैत्री, बहीण आणि एक कलिक असं तुमचं छान नातं आहे.
बहीण अगदी. हो, हो.
हे तुमचं नातं असंच राहू दे असं मी नवराष्ट्राकडनं शुभेच्छा देईन. आणि तुम्ही कुठेही जायचं नाहीये, कारण मी आता ह्यांना घेऊन जाणार आहे आणि किचनमध्ये, आणि आज बघू तुमच्या या अकाउंटंट बाई आम्हाला आज काय नवीन रेसिपी, काय नवीन पदार्थ शिकवतायत. तर तुम्ही थांबा, आपण जाऊया किचनमध्ये.
किचन.
काही आपल्या गप्पा तर मस्त झाल्या, चला सुरुवात करूया आपल्या आजच्या पदार्थाला.
काय आपला आजचा पदार्थ, म्हणजे नाव काय आपल्या आजच्या पदार्थाचं?
आपल्या आजच्या पदार्थाचं नाव आहे नाचणीच्या पिठाच्या रसातल्या शेवया.
वा, म्हणजे हो हो, बरोबर
आपण तर नेहमी तांदळाच्या खातो, तर नाचणी हेल्दी असते म्हणून मी आज तुम्हाला नाचणीच्या पिठाच्या दाखवणार आहे.
बरोबर. म्हणजे खरं तर तांदळाचं ही आपली पारंपरिक पद्धत आली, पण त्यात सुद्धा तुम्ही एक वेगळं ट्विस्ट आणलंय की नाचणी म्हणजे जे हेल्दी आहे.
पारंपरिक वेगळे ट्विस्ट.
तर चला मंडळी बघूया आपल्याला ह्या पदार्थासाठी साहित्य काय काय लागणार आहे. काय काय लागणार आहे आपल्याला?
आपल्याला चवीपुरतं मीठ, जिरं, गूळ, नाचणीचं पीठ, नारळाचं दूध आणि पाणी.
ओके, जिरं, दूध. ह्याचं प्रमाण कसं घेतलंय आपण? आणि
मी हे तर चिमूटभर आणि मी ओल्या 1.5 नारळ मी खवून घेतलेला, त्याचा मी रस काढून घेतलेला आहे.
ओके, रस काढून घेतला तुम्ही दीड नारळाचा.
हां, आणि त्याच्यामध्येच मी वाटताना जिरं ॲड केलेलं आहे.
आणि त्याला ओके, म्हणजे जेव्हा तुम्ही रस काढला जिरं ऍड केले आहे, बरोबर.
रस काढला त्याच्यातच मी जिरं ॲड केलेलं आहे.
आणि हा गूळ
आणि मग गूळ आता आपल्याला ॲड करायचा आहे.
करायचा, पण ह्याचं प्रमाण आपल्याला किती घ्यायचंय?
हे मी 200 ग्रॅम घेतलेलं आहे आणि हे नाचणीचं 1 वाटी घेतलेलं आहे.
अच्छा, 200 ग्रॅम. आणि आपण हे नाचणीचं एक वाटी. तुम्ही प्रथाचं रेडीमेड पीठ वापरलंय, काय सांगाल, कसा अनुभव आहे तुम्हाला?
नाही, खरंच छान अनुभव आहे. म्हणजे नेहमी आपण बाहेरून दळून आणतो त्याच्यापेक्षा हे एकदम सॉफ्ट आणि पॅकेजिंग पण मला ह्याचं खूप आवडलं आणि मी वापरलं तर मला आवडलं म्हणून मी बेस्ट पॅकेजिंग आहे.
म्हणजे बेस्ट क्वालिटी आणि बेस्ट पॅकेजिंग तुम्ही असं म्हणाल. तर मंडळी आपण साहित्य बघितले, तर चला वळूया आपल्या आजच्या कृतीकडे. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या कृतीला. सगळ्यात आधी आपल्याला काय करायचंय?
सगळ्यात आधी आपण हे पीठ घेऊया बाउलमध्ये,
ओके, म्हणजे आपण शेवया ज्या नाचणीच्या आहोत त्याच्यासाठी आपण हे सारण म्हणजे आपण बॅटर बनवतोय म्हणू शकतो.
सारण, हो, आणि थोडंसं चवीपुरतं मीठ,
हे तुम्ही काळं मीठ घेतलंय,
काळं मीठ, आणि आपल्याला थोडं गरम पाणी वापरायचं आहे कारण की शेवया मग तशा सॉफ्ट होतात.
सॉफ्ट होतात. I think पीठ आपलं छान आता हे मळून झालेलं आहे.
मळून झालेलं.
आता आपण काय करणार आहोत ह्याचे?
हे थोडंसं पाण्याचा हात लावून थोडासा गोळा
ओके, बरोबर, सॉफ्ट असं एकदम मस्त छान पीठ आपलं मंडळी तयार झालंय.
आपण, हां,
आणि आपण I think आता आपण ह्याचे शेवया पाडणार आहोत, बरोबर?
हो,
वा. सो आता आपण काय करतो, ह्याला स्टीम देतोय.
स्टीम देतोय. मी पाणी आधीच तापत ठेवलेलं. आता म्हणजे आपली ही चाळणी म्हणजे बुडली नाही पाहिजे त्याच्यामध्ये.
किती पाणी घेतलं तुम्ही अंदाजे तरी? एक ग्लास, बरोबर. सो एकीकडे आपलं लाईक नाचणी हे छान वाफ येते तोपर्यंत आपण इथे,
आपण वाफ येते. हे आपण जे नारळाचं दूध काढलेलं आहे त्याच्यामध्ये आपण आता गूळ ॲड करूया.
बरोबर. I think आपलं हे तयार झालं असेल, 5 मिनिटं झाली आहेत आता. रंग चेंज झाला त्यातून कळतंय की छान त्याला उकड आलेली आहे.
तयार झाले.
म्हणजे एकदम झटपट आणि चविष्ट अशा आपल्या हेल्दी शेवया तयार झालेल्या आहेत नाचणीच्या पिठापासून. तर ताई चला आपण वाढायला घेऊया. मस्त कसं आपण ह्याला वाढणार आहोत? या तुमची मैत्रीण सुद्धा सोबत आहे, तर चला मी टेस्ट करते, मैत्रीण तू पण टेस्ट करायचं आणि सांगायचंय कसं झालंय आजच्या ह्या शेवया.
हे तुम्ही इतकी झटपट आणि सुंदर अशी आम्हाला हेल्दी रेसिपी शिकवली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि प्रथाकडून तुम्हाला ही एक छोटीशी आठवण. तर मंडळी, आजचा भाग आणि याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. तसंच gharchachef या सिरीजमध्ये तुम्हाला सुद्धा सहभाग घ्यायचा असेल तर कमेंट्समध्ये दिलेल्या नंबरवरती नक्की कॉल करा. माइट बी पुढचं शूट हे तुमच्या कुटुंबासोबत असेल. तसेच नवनवीन भाग आणि नवनवीन रेसिपीज आम्ही घेत येत राहू. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.